आता मला तर कमाल वाटते की त्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नगराध्यक्ष आहे की नाही की उमेदवार, कुठंच स्टेटमेंट नाही, कुठंच दिसणार गेली आहे, कुठंच नाही, तिसरंच बोलायला आहे तिथं. अरे बाबा, तो उमेदवार आहे, कॅन्डिडेट आहे, त्याला पण संधी द्या. आताच तुम्ही त्याला बोलू देणार गेले तर भविष्यात अवघड आहे बाबली सगळे. हा, तुम्ही काय त्याला नामधारी पण ठेवलात का त्यांना तुम्ही तुम्ही काय त्याला नामधारी पण ठेवलात का त्यांना तुम्ही तुम्ही काय त्याला नामधारी पण ठेवलात का त्यांना तुम्ही? विजय छोटूसे कुटुंब आहे आमचे, फार जिव्हाळ्याने आम्ही एका ठिकाणी आलेलो आहोत. आणि माझ्या प्रत्येक अडीअडचणी संकटामध्ये आमची संघटना फार हिरिरीनं समोर होती. या निवडणुकीच्या ज्यावेळेस निव निवडणुकीचा मोमेंट चालू झाला त्यावेळेसपासून यांनी कामाला लागले मार्केटमध्ये की बाबा काँग्रेस कसं चांगलं आहे, विरोधी पक्ष कसा आहे, आपला कॅन्डिडेट कसा आहे, एक फार जिव्हाळ्यानं आपल्या या मार्केटमध्ये आपल्यासाठी काम करत आहेत. आता ते मुनीम संघटनेचे काही विषय असतील ते आता अध्यक्ष मी आहे आणि मुलांना आहे, बालाजांना, तुळशीरामांना आहे, सगळे आपण आहोत. ते आपल्या घरातले विषय आहे, जे काही विषय आपण ते घरात बसून आपण मांडून घेऊ शकतो. मित्र, आजची निवडणूक हे एक वेगळ्या दिशेने चालली आपण बघत आहोत. इथे भाषणामध्ये सांगायचं की विकासाच्या नावावर निवडणूक लढवायचं, विकासाच्या निवडणूक लढवायचं आणि विकास सोडून टाकून, प्रचार सोडून टाकून दुसऱ्याच कामाला लागायचं. आता आज तुम्ही मार्केट लाईनचे असल्यामुळे तुम्हाला प्रत्येक गोष्ट तुमच्यापाशी येते. देगलूर शहर तालुक्यातील प्र-, प्रत्येक प्रभागातील प्रत्येक एरियातील लोक तुमच्या संपर्कात असतात, गिराईक करत असतात, तुम्ही चौकशी करता, काय काय चाललंय काय नाही, कोणता विषय, हे म्हणजे तुम्हाला अगोदर माहीत होते आणि तुमच्याकडून आम्हाला कुठं माहीत होते ते विषय ते. तर आपल्याला निवडणुकी आज जर म्हणत आहेत, चांगली गोष्ट आहे, तुमच्या सर्वांच्या प्रयत्नानं, सर्वांच्या म्हणजे तुम्ही चर्चा करत आहात, तुमची भावना व्यक्त करता तुम्ही. आज असली परिस्थिती निर्माण झालेली आहे की पण काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटापेक्षा आज आपण समोर आहोत, असाच एक चर्चा होते, खरी आहे ती. परंतु आपण दोन तारीख तारीखपर्यंत आपली परिस्थिती चांगली आहे म्हणून शांत बसायचंच नाही. रोज आपली स्पीड वाढायला पाहिजे कामाची, रोज. त्यामुळं कोणी गाफील राहायचं नाही. आपल्याला आपल्याला प्रचंड मेहनत घ्यायचं आपल्याला. आता राहिलेत आपल्याला आठ दिवस कामासाठी, त्यामुळं आपल्याला मेहनत करत असताना थोडं स्पीड वाढवून आता सर्वांना म्हणजे विनंती आहे तुम्हाला सर्वांना की तुमचे पर्सनल कामं थोडं बाजूला ठेवा. विनंती आहे तुम्हाला की जास्त फोकस या निवडणुकीसाठी करा तुम्ही. जितका वेळ देता येईल आठ दिवस तितका वेळ आपण देतच आहात, यात काही शंका नाही. पण एक आपलं मेन जे हे आहे त्याच्याकडे जास्त लक्ष राहावं. आता निवडणुकीमध्ये वेगवेगळे विषय, वेगवेगळे मुद्दे सोशल मीडियाच्या माध्यमातून, भाषणातून, प्रिंट मीडियाच्या माध्यमातून आज शहरामध्ये अफवा प्रचार चालू आहे आणि मला जाणीव आहे अण्णा, जे त्यांचे जे अफवा प्रचार चालू आहे त्यांना इथं बसलेले आमची मुनिम संघटना जागेवर उत्तर देत आहे, ते मला अभिमान आहे. त्यांचे मुद्दे प्रत्येक ठिकाणी आमची मुनीम संघटना असेल, आपल्यावर प्रेम करणारे लोक असतील, खोडत आहेत की तुमची चूक आहे आणि आमच्या माणसाचं कसं बरोबर आहे. हे फार महत्वाचं काम आमच्या मुनीम संघटनेकडनं होत आहे. आता मी कोणता विकास काम करण्यापेक्षा आता आम्ही निवडून आले की गावामध्ये एक दहशतीचं वातावरण निर्माण होते. त्यांनी किती कामं करतात ह्यापेक्षा आता आम्ही किती वाईट आहोत हे लोकांना सांगलंय की त्यांची बाजू सोडून टाकली त्यांनी. आता इथं सांगायचं की विकासाच्या मुद्द्यावर लढवतात, पण इथं फक्त बदनामी करायचं की काँग्रेस पक्ष निवडून आले की इथं काहीतरी गुंडगिरी वाढते, मग दादागिरी वाढते, मग काय वाढते, काय तर ते सांगायला त्यांनी. आता आता कसं आहे माहिती आहे का, प्रत्येक जाती धर्मामध्ये चांगले वाईट लोक राहतात. प्रत्येक जातीत प्रत्येक धर्मात चांगले वाईट लोक राहतात. एखाद्या प्रत्येक जातीमध्ये खराब माणूस राहतात, त्याची जात पूर्ण खराब नसते. त्याच्यामुळं तुम्ही अजून मी सांगतो की आमचे उमेदवार सत्तावीस उमेदवार तपासा, त्यांचे सत्तावीस उमेदवार तपासा. तुम्ही प्रभाग क्रमांक एक पासून प्रभाग क्रमांक तेरा पर्यंत बघा, जे तुम्ही बोलता ते तुमच्याकडेच जमा आहे. ते तुम्ही बघा एक पासून तेरा पर्यंत की तुम्ही जे म्हणता दहशत दहशत, अरे तुमच्याकडे आहेत सगळे ते. तुम्ही सगळं तुमच्याकडे जमा आहे, तुम्ही घेतलात त्यांना, जमा केला तुम्ही आणि बदनामी आमची करता तुम्ही. विनंती आहे सर्वांना, आता सोशल मीडियाचा न्यू मीडिया आहे, मीडियाच्या माध्यमातून देगलूर शहराला म्हणतो की बाबा देगलूर जनतेचे नागरिक फार तुम्ही सुजाण आहात. देगलूरचे राज निवडणूक एक वेगळ्या वळणाकडे घेऊन जात आहे. सर्वांना मला इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून देगलूर शहरातील सर्व सुजाण नागरिकांना एक विनंतीपूर्वक आवाहन आहे की तुम्ही सत्तावीस उमेदवार आमचे तपासा, सत्तावीस उमेदवार त्यांचे तपासा आणि तुम्ही निर्णय घ्या. ही म्हणजे हात जोडून तुम्हाला विनंती आहे. काहीतरी व भरकटून टाकायचं का मूळ विषयापासून दुसरं घेऊन जायचं. आणि आता मला तर कमाल वाटते की त्या काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नगराध्यक्ष आहे की नाही उमेदवार, कुठंच स्टेटमेंट नाही, कुठंच दिसणार गेली आहे, कुठंच नाही, तिसरंच बोलायला तिथं. अरे बाबा तो उमेदवार आहे, कॅन्डिडेट आहे, त्याला पण संधी द्या. दुसरंच चालू आहे तिथं. मग त्याचं काय विजन आहे, तो काय म्हणतो, त्याची काय भावना आहे, आताच तुम्ही त्याला बोलून देणार गेले तर भविष्यात अवघड आहे बाबली सगळे. हा तुम्ही काय त्याला नामदारी पण ठेवलात का त्यांना तुम्ही? विषय कसा आहे माहिती आहे का, जो बोलणार आहे त्याला बोलू द्या ना, त्यांचे पण भावना घ्या ना तुम्ही. त्यांचं त्यांच्या अं, नजरेतून मा- देगलूर कसं विकास होणार आहे, काय होणार आहे. अध्यक्ष कॅन्डिडेटनी बोलायला पाहिजे ना, त्यांनी त्यांची भावना व्यक्त करायला पाहिजे, त्यांनी त्यांची पक्षाची भूमिका त्यांनी मांडायला पाहिजे त्यांनी सर्वजण. आताच तुम्ही त्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवारास तुम्ही खच्चीकरण करता असं देगलूरच्या शहरामध्ये चर्चा चालू आहे ना. आताच तुम्ही त्याला बोलू देत नाही तर भविष्यामध्ये त्याचं निवडून आल्यावर तुम्ही अवघड आहे सगळी गोष्टीचे. कुठेतरी असं झालं तर देगलूर शहराचं नुकसान होईल ना. तुमच्यामध्येच तारतम्य नाही तुमच्यामध्ये. तर उद्या समजा तुम्ही जर निवडून आलात, तुम्ही समजा तुम्ही निवडून आलात तर तुम्ही प्रत्येक विषयावर तुम्ही एकमत कसं व्हाल? आता आम्ही आहोत इथं, मगुलाजान आहेत, रामदास पाटील साहेब आहेत, बालाजान आहेत, सर्वजण आहेत ना. मी माझं मत मानतो, त्यांनी त्यांचं मत मानता. तुम्ही बघत आहात मी काय चुकीचं तर काय बोललो गेलो ना, मी जे त्या बोलालो मी. तर विषय असा आहे, तुम्ही तुम्ही फार सुजाण आहात, तुम्ही तुम्ही मतदान करताना विचारपूर्वक करा. ही निवडणूक वेगळ्या एक एक भरकटण्याचा कडे चालू आहे, दुसऱ्या म्हणजे मूळ विषयापासून तिसरे तिसरीकडे घेऊन जाण्यात चालू आहे. त्यामुळे सर्वांना अजून एकदा पुन्हा विनंती आहे, तुम्ही मार्केटमध्ये लोक आहात, तुम्ही तुम्ही चर्चा करा, तुम्ही उत्तरं द्या की बाबा तुम्ही तुम- कमीत कमी रोज इथला तुम- मुनीम संघटनेचा एक माणूस कमीत कमी वीस ते तीस जणांना भेटतो. आणि आता जवळपास आमची चारशे सदस्य संख्या आहे ती साहेब, चारशे सदस्य संख्या आहे आमची. तुमची भूमिका फार महत्वाची आहे या निवडणुकीमध्ये. तुम्ही काम केला चालू आहे आपलं सर्वांचं. आणि अण्णा साहेब आणि रोहन साहेबांना विनंती आहे की आमचे काही मागणी आहेत ते आता आम्ही काय, मी अध्यक्षच आहे संघटनेचा, त्याच्यामुळं <clears throat> काही विषय आहेत आपण बोलूच, आपण आम्हाला विश्वास आहे आपण चर्चा करून योग्य ते मार्ग काढू. तुम्ही असंच माझ्या मागे ताकदीनं उभे राहाल या अपेक्षा करतो. आणि वेळ कमी असल्यामुळं आपल्याला दहा वाजेपर्यंत भाषण अं, कार्यक्रम आटोपायचा आहे आणि मोगलाजांना पाटील साहेब ते बोलणार आहेत, त्यामुळे मी वाढत चाललेलं भाषण इथं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.